सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात आपल्याला मान सन्मान हवा. आपल्या समाजात किंवा घरात आपल्याला मान सन्मान मिळत नसेल किंवा आपल्या घरातलीच एखादी व्यक्ती आपल्याला घालून पाडून बोलते, आपल्या शब्दाला किंमत नाही, आपल्या स्वतःला सुद्धा लोक कधी काहीही विचारत नाहीत, नेहमीच काही ना काहीतरी आपल्या घरात आपल्याबरोबर कुणाचा ना कुणाचा तरी वादविवाद होतो. एखादी व्यक्ती आपल्याला घरात अगदी नको नको ते घालून पाडून बोलते आणि त्या व्यक्तीला आपण काहीच करू शकत नाही. तर काय करायचंय सांगताय का? त्या व्यक्तीला कधीही तुम्ही दुखवू नका, काहीही बोलू नका. एकच उपाय ज्याने ती व्यक्ती तुमच्यावर भरभरून अशी प्रेम करेल, मग तो तुमचा नवरा असो, मुलगा असो, सासरा असो, सासू असो, तुमचा ज्याच्याशी कोणाशी पटत नाही त्या व्यक्तीला त्या व्यक्तीला तुम्हाला जर का वशमध्ये करण्या करायचं आहे तर हा जो वशीकरण मंत्र आहे, हा वशीकरण मंत्र म्हणायचा आहे. हा वशमध्ये करण्यासाठी उपाय आहे. तुम्ही ह्या उपायाचा चुकीचा वापर करू नका. आणि कृपया सर्वांना मी एकच विनंती करते की सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पहा. अपूर्ण व्हिडिओ पाहून मला कमेंट करतात हा मंत्र किती वेळा म्हणायचा आहे, कसं करायचं, ते कसं करायचं. व्हिडिओ स्किप करत पाहू नका, तर व्हिडिओ पूर्ण पहा. पूर्ण मी व्हिडिओत माहिती दिलेली असते, परंतु अपूर्ण व्हिडिओ पाहिल्यामुळे तुमच्या कमेंट खूप येतात. आता काय करायचंय बघा, हा उपाय जो आहे तुम्हाला शनिवारी, अगदी बरोबर ऐकता तुम्ही, शनिवारीच तुम्हाला उपाय करायचा आहे. शनिवारी उपाय करायचा आहे. अंगात लाल वस्त्र घालायचे आहेत, लाल वस्त्रच घालायचे आहेत, लाल लाल आसनावरच बसून उपाय करायचा आहे. शनिवारी लवकर लवकर उठायचं आहे, अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल घालायचं आहे, त्यानंतर अंघोळ करायची. अंघोळ केल्याच्या नंतर देवपूजा करा. देवपूजा केल्याच्या नंतर तुम्हाला लाल रंगाच्या आसनावर बसायचं आहे. हातात दोन अख्ख्या फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला हा जो मंत्र आहे तो मंत्र मी म्हणते त्यात तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. ज्या व्यक्तीचं ज्या व्यक्तीला तुम्हाला वशमध्ये करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. नाव कसं घ्यायचं बघा, सर्वात पहिले मी जो मंत्र म्हणते तो व्यवस्थित लिहून घ्या. आता बघा, चामुंडे जय चामुंडे मोहरा वशम नाम स्वाहा. चामुंडे जय चामुंडे मोहरा वशम नाम स्वाहा. नाम जिथे मी म्हणते तिथे तुम्ही तुमच्या आवडत्या व्यक्तीचा, ज्या व्यक्तीला तुम्हाला वशमध्ये करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्या. बावन्न वेळेला हातात लवंगा घेऊन तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. आता काय करायचंय पुढे, ह्या ज्या दोन लवंगा आहेत ह्या हातातल्या, आता हातातल्या लवंगा ज्या आहेत दोन्ही, त्या तुम्हाला तोंडात ठेवायच्या आहेत. तोंडात ठेवल्याच्या नंतर पुन्हा सेम मंत्र तुम्हाला अकरा वेळेला म्हणायचा आहे. आता अकरा वेळेला मंत्र म्हटला की त्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. काय प्रार्थना करायची आहे की ज्या व्यक्तीला तुम्ही वशमध्ये करणार आहात त्या व्यक्तीसाठी तुम्ही, म्हणजे त्या व्यक्तीला तुमच्या वशमध्ये येण्यासाठी तुम्ही प्रार्थना करा. देवाला म्हणा, तुमची जी काही प्रार्थना असेल ती तुम्ही प्रार्थना करा. आता हे सर्व झाल्याच्या नंतर लगेचच तुम्ही आपल्या घराच्या बाहेर निघा, मुख्य दरवाजाच्या बाहेर निघा. बाहेर निघाल्याच्या नंतर दक्षिण दिशेला ह्या ज्या ज्या तोंडात दोन लवंगा ठेवलेल्या आहेत त्या दोन्ही लवंगा तुम्हाला दक्षिण दिशेला टाकून द्यायच्या आहेत.
लवंग चावायच्या नाही, फक्त तोंडात ठेवायच्या, लाळ जी जमते ती गिळून टाकायची आणि ज्या दोन लवंग आहेत त्या तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत दक्षिण दिशेला. इथे हा उपाय संपलेला आहे. हा उपाय फक्त महिलांनीच करायचा आहे, कुठल्याही पुरुषांनी हा उपाय करायचा नाही, फक्त स्त्रियांनीच हा उपाय करायचा आहे. तुम्हाला कळला असेल व्हिडिओ. दोन लवंग हातात घ्यायच्या, बावन्न वेळेला मंत्र जो तुम्हाला मी आधी सांगितला तो मंत्र म्हणायचा. पुन्हा त्या दोन लवंग हातातल्या तोंडात ठेवायच्या, तोंडात ठेवल्यानंतर अकरा वेळेला पुन्हा तो सेम मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर तुम्ही देवाला प्रार्थना करायची ती व्यक्ती तुमच्या वशमध्ये येण्यासाठी, तुमच्यावर भरभरून प्रेम करण्यासाठी. आणि त्यानंतर ह्या ज्या दोन लवंगा आहेत आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आणि दक्षिण दिशेला ह्या दोन्ही लवंगा थुंकून टाकायच्या. ह्या लवंगा तोंडात चावायच्या नाही तर थुंकून टाकायच्या. इथे हा उपाय संपलेला आहे. आणि बघा, हा उपाय इतका महत्वाचा, इतका प्रभावशाली आहे का तुम्ही हा उपाय केल्यानंतर लगेच मला खाली कमेंटमध्ये येऊन सांगा सांगा की तुम्ही जो उपाय केला त्याच्यात तुम्हाला किती फरक पडला. उपाय केल्याच्या नंतर शंभर टक्के नाही तर एक हजार टक्के तुम्ही जर योग्य व्यक्तीसाठी, योग्य गोष्टीसाठी हा उपाय केलाय तर तुम्हाला फरक जाणवल्याशिवाय, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.